पुढील 3 महिन्यात अजित पवार तुरुंगात असतील. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर अनेक तर्कवितर्क लढवले जात होते. राष्ट्रवादी फूट लवकरच संपुष्टात येईल असेही अनेकांना वाटत होते. मात्र अजित पवार यांनी घेतलेला बंडाचा पवित्रा आणि शरद पवार गटातील नेत्यांना थेट दिलेलं आव्हान पाहता आता दोन्ही गटाचं मनोमिलन होण्याची शक्यता कमीच दिसत आहे. एकीकडे ईडीच्या भीतीने काही जणांनी आमच्यापासून फारकत घेतल्याचं शरद पवार सांगतात, तर दुसरीकडे माजी मंत्री शालिनीताई पाटील यांनीही अजित पवारांवर थेट हल्लाबोल केलेला आहे. पुढील 3 महिन्यात अजित पवार तुरुंगात दिसतील असे भाकीतच त्यांनी केलं आहे. शरद पवार आणि अजित पवार यांच्या बंडामध्ये जमीन आसमानचं अंतर आहे. शरद पवारांचे बंड पक्षातील आमदार दुसरीकडे जाऊ नयेत यासाठी होते, तर अजित पवारांचे बंड स्वार्थासाठी होते, उपमुख्यमंत्री पद मिळवण्यासाठी होते, अशी टीका शालिनीताई पाटील यांनी केली होती. आता पुन्हा एकदा शालिनीताईंनी अजित पवारांवर थेट हल्लाबोल केलेला आहे. पुढील 3 महिन्यात अजित पवार तुरुंगात दिसतील, त्यामुळे त्यांना कुठल्याही निवडणुका लढवता येणार नाहीत, कारण 2024मध्ये लोकसभा, विधानसभा या सर्व निवडणुका होत आहेत, असे शालिनीताई पाटील यांनी म्हटलं आहे. मी त्यांच्या विरुद्ध आता 3 अर्ज उच्च न्यायालयात दाखल करणार आहे. पुढील 10 दिवसात हे अर्ज दाखल होतील. हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार अजित पवार हे शिखर बँकेच्या 25,000 कोटीच्या घोटाळ्यातील मुख्य सूत्रधार आहेत. म्हणून महाराष्ट्र सरकारच्या मुख्य सचिवांवर पहिला अर्ज असणार की या प्रकरणी ताबडतोब दोषारोपपत्र ठेवा, आम्ही FIR दाखल केला आहे, त्यांच्यावर चार्जशीट ठेवा आणि अजित पवारांना न्यायालयात उभं करा, असे शालिनीताई पाटील यांनी म्हटलं. 5 वर्ष फुकट गेल्यामुळे हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात घेण्याची विनंती आम्ही न्यायालयात करणार आहोत. माझी प्रॉपर्टी ईडीच्या ताब्यात आहे, ती प्रॉपर्टी आमच्या ताब्यात द्यावी अशी मागणी आम्ही दुसऱ्या अर्जातून करणार आहोत. मोदींवर माझा विश्वास राहिला नाही. शिंदे फडणवीस सरकार व्यवस्थित चाललेलं असताना तुम्हा अजित पवारांना उपमुख्यमंत्री केलं हे योग्य नाही, असेही शालिनीताई पाटील यांनी म्हटलेलं आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.